राहिले बाबा बैल मस्त घासून द्यायचे काही चांगले पांढरे पांढरे झाले पाहिजे गण्यासारखे. ए गण्या इकडे बाय बरं. ए चड्डीवाले, ए चड्डीवाले,
बोला.
काय इंटरव्ह्यू देईन थोडसा.
नमस्कार, मी गणेश बोरकर. आमचे बैल धुणं चालू आहे आता आज जमते.
पण नक्की सबस्क्राईब करा, मात्र सबस्क्राईब करत जा फक्त माझ्या चॅनलला. तर बाय बाय. ना आता आम्ही नदीपाशी आलो. गणेश भाऊची बंडी एवढी फास्ट चालते का एवढा पाच मिनिटातच मला नदीवर आणलं. तर आपल्या गावची नदी पाहू शकता, वना नदी. या वना नदी आहे ना, आम्हाला इकडं जायचं आहे. तर तागाडी म्हणते हा इकडं जायले.
तागाडी भुडक्यात
तर आपल्याला तेवढं माहित नाही, नॉलेज नाही, आपण गावात राहत नाही, पण आता गावात हाव तर आता माहित करून घ्यायला लागेल. तर हे आमचं गावचं जुनं मंदिर शंकरजीचं महादेवा.
महादेवाची पी
बंडी समोर निघाली. तर गण्या बैल बंडी जुतत आहे, चालली जोत. तर आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर चला मग घरी आता. हे बहुत खो थकलो बाई. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर राम राम. आणि आज मी मोठा ब्लॉग करतो. तर आज मी चाललो राव तर काळ्या आणाले. आणि काळ्या म्हणलं तर आमच्या गावामध्ये काळ्याचा खूप संपा आहे. तर आता आम्ही बाबा आणि मी आणि गावातले काही दोघं तिघं जाणार आहोत सोबत, तर बंडी घेऊन. तर चला मग आपल्या नदीवर आहे, तर नदीवर खूप मजा येणार आणि बैल बी धुवायची आहे. तर बैल तर चांगला किटन काढणार आहोत. तर चला मग आपण ह्या ब्लॉगमध्ये असेच राहा. तर चला मग आता बाबा बंडी जितून राहील, तर तुम्हाला दाखवतो बंडी कशी जितते. तर तर बंडीवर जाण्याची मजाच वेगळी असते.
ये
तर मित्रांनो मी बस स्टॉपवर आलो, तर आमचे मोठे भाऊ सुद्धा इथं भेटले आम्हाला.
तुम्ही ला निळ्या थैला घेऊन चालले का?
हो, पाण्याची बॉटल आहे, पाण्याची बॉटल आहे.
काय किरे गिरे मारून काय याच्यात तिकडून आणले का?
तर आम्ही आता आम्ही आलो तर गणेश भाऊची बंडी दिसली. तर भाऊच्या बंडीवर जातो, बाबा समोर गेले. तर आपले गणेश भाऊ आणि गणेश भाऊची बैल पाहू शकता तुम्ही. तर चला मग आपण जाऊ आता नदीकडं. ना आता आम्ही नदीपाशी आलो. गणेश भाऊची बंडी एवढी फास्ट चालते का एवढा पाच मिनिटातच मला नदीवर आणलं. तर आपल्या गावची नदी पाहू शकता, वना नदी. या वना नदी आहे ना, आम्हाला इकडं जायचं आहे. तर तागाडी म्हणते हा इकडं जायले.
तागाडी भुडक्यात
तर आपल्याला तेवढं माहित नाही, नॉलेज नाही, आपण गावात राहत नाही, पण आता गावात हाव तर आता माहित करून घ्यायला लागेल. तर हे आमचं गावचं जुनं मंदिर शंकरजीचं महादेवाचं.
महादेवाची पी
तर चला मग आता जाऊ आपण आता तागाडीमध्ये. तो आम्ही कुठं आलो बे आपण?
आपण आहो कोमट्याच्या टोकावर.
कोमट्याच्या टोकावर आहो आम्ही. तर बघू शकता तुम्ही इकडे काळ्या जमा चालू आहे. टाकत टाकत नेले आमची गणूभाऊची बंडी पा. आणि त्याची बैल बघू शकता तुम्ही, थोय गोरा.
विकायचे आहे बैल.
प्राइस किती आहे?
प्राईज आहे एक लाख.
एक लाख कमी कमी तर कर का अंडे मांडे खाऊ घालते का त्याले?
नाही, एक लाख ना, मग कमी जास्त करू.
बरं, तर आता बंडीच्या समोर राहा लागते, नाहीतर साले बंडी आपले समोर भागून जाईल. तर आपली बैल आहे, आपले कम कमी नाही आहे, आमचे कमी नाही रे बाबा बैल.
आणि आपली बैल बंडी ठेवता इथं. तर यायला असंच बांधून ठेवावं लागते, नाहीतर सोडलं मी जर इथून समोरून गेलो तर ते समोर जायचे. तर आता मी आता बांधून ठेवलं सगळं. तर आता मी जातो आपल्या काड्या जमा करताय गण्या त्याची बाबा बाबा आपले तिकडे कान्या काड्या जमा करायला गेले. तर आता मी पण आलो. तर
तर काड्या चालू आहे जमा, हे थोडं वाढले उरले जमा करणं चालू आहे.
हां, काड्या बघू शकता, काड्या जमा करणं चालू आहे. अरे बापा बापा, हे केवढी मोठी नाली आहे बे. हे नाली तर इकडं, अरे बापरे, पहिल्यांदा आलो इकडं. तर आता बंडी जाग्या जाग्यावर घेऊन जायला लागते, नाहीतर काड्या आणणं ना खोडं एवढा मोठाली मोठाली आहे. हे भाऊ खूप मेहनत करत आहे. तर तुम्ही बघू शकता एवढा मोठा खोल उचलणार आहे तो. उचलून दाखव बरं, किती किलोचा आहे.
आहे पच्चीस तीस किलो का
आहा. तर एवढा पॉवर आहे त्याच्यामध्ये.
बाबा.
तर आता आम्ही आता खासर भरणं चालू आहे बैलबंडी.
हे ना हे मग बंडी टाकल्यावर होते.
मित्रांनो आता आमचं काड्या वगैरे झालं सगळं. तर आता आम्ही बंडी बांधतो. तर बाबा बंडी बांधून राहिले आणि बंडी बांधल्यावर आपल्याला बैल धुवायचे आहे नदीवर. तर आता मी बंडी पहिले बांधू लागतो. तर मित्रांनो आमची बंडी भरणं झाली आणि गण्याची बंडी भरणं चालू आहे. तर बांधून राहिले दोघे बापले का.
आता वर वाढवून दे.
नाही जी व्हॉट्सअपवर नाही, युट्यूबवर येते ना.
बांध हा बांधण्यावर दोर दोर रुकर गेलेला आहे.
दूर नपोर गेला.
हा
बंडी बी खूप भरली. अबे खाली पडन ना बे हे.
नाही नाही.
तर आता आम्ही बैलची आंघोळ करण्यासाठी आता नदीवर जातो. तर चला मग नदीवर. आता आता आम्ही नदीकडे निघत आहोत. तर गण्याची बंडी बांधणं व्हायची आहे. तर गण्याचे बैल ना आपले बैल आता नदीकडे नेतो बाबांनी. तर हे नंतर येईल बांधबून करून बैल घेऊन येईल. एक त्याचा बैल इथं बसून आहे. तर चला मग आता नदीवर जाऊ आणि या बैलाची आपण मस्त आंघोळ करून देऊ. तर आंघोळीसाठी मी साबण आणली, अजून ब्रश आणला कपडे धुवाचा. तर आता त्याची मस्त घासून देऊ बड्यापैकी, पूर्ण पांढरे पांढरे करायचे पहिले. तर चला मग नदीवर. आता फायनली मी नदीवर आलो. तर आपले बैलसुद्धा समोर समोर जात आहे. आणि ही आपली वना नदी, तर तुम्हाला माहीतच आहे आपल्या गावात कोणती नदी आहे, तर वना नदी आहे. आणि आता सध्या पाणी धरणाचं चालू आहे म्हणून तेवढं पाणी दिसत आहे, नाहीतर पाणी नसतं. तर आता मी इकडं बैल धुणार आहो इथं.
तर चला मग आलो तर गणू भाऊ बी आपले बैल घेऊन आले. तर त्याची बॉडी बघू शकता तो पुरा, आणि गाणं तर खूप लावलं ते ना. <laughs> तर आता आम्ही आता बैल पाणी पाजत आहोत. तर बैल पाणी पिऊन राहिले आणि त्याची आंघोळ करून द्यायची ह्याच नदीवर. आता इथं बड्यापैकी मी सगळं सामान वगैरे घेऊन आलो. तर गणू भाऊची बॉडी बघू शकता तुम्ही. तर आता बैल धुतो आणि आता बैल धुवायला सुरुवात केली आणि गणे भाऊ तर अरे बापरे.
पाणी पाणी नाही मोबाईल मध्ये.
तर आता आम्ही
पाण्यात पडला तर दुरुस्त होते मोबाईल, त्याचा मोबाईल नाही काहीच नाही.
तर बैल धुतो.
पडला तर जरा मोबाईल
राहिले बाबा बैल मस्त घासून द्यायचे काही चांगले पांढरे पांढरे झाले पाहिजे गण्यासारखे. ए गण्या इकडे बाय बरं. ए चड्डीवाले, ए चड्डीवाले,
पाहिलं तिकडे बघ.
बोला.
काय इंटरव्ह्यू देईन थोडसा.
नमस्कार, मी गणेश बोरकर. आमचे बैल धुणं चालू आहे आता आज आमचे.
हे आपले बैल धुवून राहिले बाबा. तर थंड लागत असेल बाबा आहे ना, मस्त आंघोळ.
हात घाल रे, साबण पडली.
साबण पडली बे गण्या, पाय बरं खाली. तर बैलाची मस्त थंड थंड लागत आहे यायले ना. माणसानं जर असंच आंघोळ जर नसतं केलं तर चांगलं वाटते का बे? आता बैल धुणं झाले आमचे आणि आम्ही बाहेर निघत आहोत.
ई.
तर आम्ही बैल धुतले बड्यापैकी. गण्यानं तर असे बैल धुतले, असे बैल धुतले, बैलाचा कलर जे आहे ना पुरा पांढरा पांढरा सफेद सफेद झाला. तर आता आम्ही घराकडे निघत आहोत.
वाईट आले पुरे.
तर बाबा बैल घेऊन गेले. तर आता बंडी जुततो ना आम्ही आता घरी जातो. तर चला मग. आणि आता आम्ही बंडीपाशी आलो. तर बाबांना बंडी जुतली आणि गण्याची बंडी जुताची आहे. हो हो, हे आपली बंडी धुतली. आणि आता बाबांनी धुतली तर आम्हाला नाही का बंडीच्या समोर राहायला लागते, नाही तर आपले बं बैल अशी बदमाश आहे की समोर समोर निघते. तर पा आताच ते समोर झालं तयार. विरा कुठे तुला? तर बाबा बसते वरती
कोणा कोणा चट्टा बसा.
हळू असं करत राहायला लागते बाय, घाईच मोठी.
बैलाचा पाय
चांगल्यानं बसा.
जोरात जोरात अरे होय का? तुया गोर.
ती बंडी समोर निघाली. तर गण्या बैल बंडी जुतत आहे, चांगली जोत. तर आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर चला मग घरी आता. ते बहुत खो थकलो बाई. तर मित्रांनो आत्ता मी घरी आलो आणि एवढा थकलो बाई तर सोडून द्या. तुम्हाला काय सांगा, अवतार पाहू शकता तुम्ही कसा होणार. तर केस वगैरे अजून आंघोळ केली नाही. तर संध्या आता दुपारचे तीन वाजले, अजून आंघोळ केली नाही. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता मी आंघोळ करतो, फ्रेश जेवण करतो आणि एक झोप घ्यायला लागते. सकाळचंच उठलो मी किती वाजता, नऊ का वाजता गेलो वाटते. तर चला मग ह्या ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. टाटा बाय बाय, भेटू उद्या. पण नक्की सबस्क्राईब करा, मात्र सबस्क्राईब करत जा फक्त माझ्या चॅनलला. तर बाय बाय, सी यू, भेटू उद्याला.